शाळेत असताना आपण अनेकदा kho kho खेळलो आहोत. महाराष्ट्रातला हा गल्लीत खेळला जाणारा खेळ, या खेळाची कधी विश्वचषक स्पर्धा होईल असं तेव्हा स्वप्नातही वाटलं नव्हतं. मात्र या खेळानं आता जागतिक पातळीवर स्वतःची एक ओळख मिळवली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेवीस देशांचा सहभाग असलेल्या पहिल्या खो खो वर्ल्डकप स्पर्धेत भारताच्या महिला संघानं जगजेतेपद मिळवलंय. भारताच्या या महिला संघाचं नेतृत्व करत आहे मराठमोळ्या प्रियंका इंगळे. भारतीय महिला संघानं फायनलमध्ये अठ्याहत्तर चाळीसच्या फरकानं नेपाळच्या संघाचा पराभव केला. चला तर मग जाणून घेऊया या मराठमोळ्या प्रियंकाची संपूर्ण यशोगाथा. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. प्रियंकाचे वडील हनुमंत इंगळे हे मूळचे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील एका छोट्याशा गावचे, पण नोकरी किंवा उदरनिर्वाहाच्या कारणानं ते एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मध्ये पुण्याच्या भोसरी किंवा दिघी परिसरात स्थलांतरित झाले. प्रियंकाचा जन्म दोन हजार मध्ये झाला. पिंपरी चिंचवडच्या वडमुखवाडीमधील श्री सायाजीनाथ महाराज विद्यालय या ठिकाणी प्रियंकाचं शिक्षण झालं. या ठिकाणी शिकत असतानाच प्रियंकाला तिच्या जीवनाला आकार देणाऱ्या खो खोमधील करिअरचा मार्ग सापडला. प्रियंकाच्या धावण्याचा वेग पाहून शाळेतील क्रीडा प्रशिक्षक अविनाश करवंदे यांनी तिची kho kho खेळासाठी निवड केली. त्यानंतर तिचं जीवनच अगदी बदलून गेलं. या खेळानं प्रियंकाला बरंच काही मिळवून दिलं. त्यामुळे देशाला एक उत्तम खो खोपटू देखील मिळाली. प्रियंकानं दोन हजार नऊ मध्ये खो खोच्या अंदाजे तेवीस मीटर बाय सव्वीस मीटरच्या मैदानावर धावायला सुरुवात केली. त्यानंतर यशाचा एक टप्पा पूर्ण करत तिनं वर्ल्ड कप स्पर्धेपर्यंतची मजल गाठली. मग असं असूनही तिचा वेग आणि चपळता काही कमी झाली नाही. प्रियंकाची kho kho खेळाची सुरुवात कशी झाली ही गोष्ट सुद्धा अतिशय रंजक आणि अत्यंत खास आहे. पाचवीत असताना प्रियंकाच्या शाळेमध्ये स्पोर्ट डे होता. त्यावेळी धावण्याच्या स्पर्धेत प्रियंकाचा पहिला क्रमांक आला होता. अविनाश करवंदे त्या शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यांनी प्रियंकाच्या धावण्याचा वेग पाहिला आणि तिनं kho kho खेळायला हवं असं त्यांना त्यावेळी स्पष्ट वाटलं. करवंदे सरांनी प्रियंकाला बोलावलं आणि kho kho संघामध्ये तिचा समावेश करून घेतला. धावण्याबरोबरच kho kho खेळण्यासाठी गरजेचा असलेला चपळपणा, चातुर्य, त्वरित निर्णय घेण्याची क्षमता हे गुणही त्यांना तिच्यात पाहायला मिळाले. त्यामुळं त्यांनी प्रियंकाला अधिक अधिक प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. असं असलं तरी प्रियंकाला एवढ्या सहजासहजी हा नवा प्रवास सुरू काही करता आला नाही. त्याचं कारण म्हणजे प्रियंकाच्या कुटुंबाचा सुरुवातीला kho kho खेळण्याला फारसा पाठिंबा नव्हता. त्यामुळं तेवढ्या गांभीर्यानं तिला त्या दिशेनं पुढं जाता येत नव्हतं. यातही प्रशिक्षक अविनाश करवंदे सरांनी प्रयत्न केले आणि त्यावर एक मार्ग काढला. प्रियंकानं पाचवीत असल्यापासून kho kho खेळायला सुरुवात केली होती. तिला kho kho विषयी भरपूर आवडही निर्माण झाली, पण त्यासाठी खूप वेळ द्यावा लागत होता. त्यामुळं प्रियंकाच्या कुटुंबाकडून याला मोठा विरोध व्हायला लागला.
प्रियंका मूळची सामान्य कुटुंबातली मुलगी होती. तिनं शिकून काहीतरी करावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी तिच्या कुटुंबाची साधी सरळ इच्छा होती. शिक्षणाच्या अभावी जीवनात किती तोटे होतात या जाणीवेतून त्यांच्या मुलीनं खूप शिकावं असं सातत्यानं वाटत होतं. प्रियंकाचे प्रशिक्षक अविनाश करवंदे यांनी देखील प्रियंकाच्या कुटुंबियांना समजून सांगण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. kho kho खेळत असताना अभ्यासाकडे प्रियंकाचं दुर्लक्ष होईल की काय अशी भीती प्रियंकाच्या कुटुंबाला वाटत होती. तसंच इतर क्रीडा प्रकारांच्या तुलनेत खो खोची स्थिती पाहता यात मुलींचं फारसं करिअर होईल याची खात्री त्यांना वाटत नव्हती. त्यामुळे ते याला सातत्यानं विरोध करत होते, असं प्रियंकाचे वडील हनुमंत इंगळे यांनी एकंदरीत मीडियाशी बोलताना सांगितलं. करवंदे सरांनी प्रियंकाच्या कुटुंबाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी अनेक दिवस तासनतास ते प्रियंकाच्या घरी जाऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न करायचे असं स्वतः प्रियंकाने सांगितलं. रोज प्रियंकाच्या घरी जाऊन कुटुंबाबरोबर संवाद साधून चांगले संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करवंदे सरांनी केला. त्यानंतर प्रियंकामध्ये एक वेगळी क्षमता आहे, ती या क्षेत्रात काहीतरी मोठं करू शकते असं त्यांनी तिच्या कुटुंबियांना समजावून सांगितलं. त्यानंतर अखेर ते तयार झाले आणि प्रियंकाला असलेला हा त्यांचा विरोध एकंदरीतच दूर झाला. तेव्हापासून कुटुंबाने खूप सहकार्य केलं. आजही जिंकून गेले की घरी मोठा जल्लोष होतो असं प्रियंकाने सांगितलं. पाचवीपासून खेळायला सुरुवात केल्यानंतर अविनाश करवंदे सरांनी तिच्या खेळावर चांगलीच मेहनत घ्यायला सुरुवात केली. शालेय स्पर्धामध्ये प्रियंकाची कामगिरी खूपच चांगली होती. संघाच्या विजयामध्ये कायम प्रियंकाचं मोठं योगदान असायचं. त्यामुळे तिच्या खेळाचं कौतुक व्हायला लागलं आणि हळूहळू तिला ओळखही मिळायला लागली. अखेर आठवीमध्ये असताना प्रियंकाची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आणि त्यानंतर मात्र तिनं कधीच मागं वळून पाहिलं नाही. प्रियंका रनर आणि चेसर अशा दोन्ही भूमिकांमध्ये संघांसाठी अत्यंत जबरदस्त खेळ खेळत होती असं करवंदे सर यांनी सांगितलं. रनर असताना जास्तीत जास्त वेळ प्रतिस्पर्धी संघाच्या आवाक्याबाहेर राहायचं असतं, तरच चेसर असताना लवकरात लवकर समोरच्या संघातील रनरला परत पाठवायचं यात तिचा हातखंडा असल्याचं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय स्पर्धेत खेळ खेळत असताना भारतीय kho kho संघाच्या किशोर गटाच्या राष्ट्रीय स्पर्धेत प्रियंकानं जबरदस्त खेळ खेळला. या स्पर्धेमध्ये तिला सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार देखील मिळाला. तसंच महिला गटामध्ये राष्ट्रीय स्पर्धेत राणी लक्ष्मीबाई या पुरस्कारानं तिला गौरवण्यात आलं. त्यामुळे तिला खूप आनंद झाला किंवा तिच्या कुटुंबाला देखील याचा खूप आनंद झाला. त्यापाठोपाठ चौथ्या आशियाई क्रीडा स्पर्धेत तिची निवड झाली. त्यानंतर भारतीय संघातील समावेश आणि वर्ल्ड कप स्पर्धेत नेतृत्वाची संधी अशा प्रकारे प्रियंकाला सातत्यानं यश मिळत गेलं. प्रियंकाला महाराष्ट्र शासनाचा श्री शिवछत्रपती राजा क्रीडा पुरस्कार हा देखील जाहीर करण्यात आला. असे क्षण कधीच विसरू शकत नाही असं प्रियंकाने सांगितलं. क्रीडा क्षेत्रातील कामगिरीची दखल घेऊन आयकर विभागामध्ये तिला कर सहाय्यक पदावर नोकरी देखील देण्यात आली. वेग आणि चपळता याचा सर्वोत्तम मेळ प्रियंकाच्या खेळात पाहायला मिळतो. सातत्यानं शिस्तबद्ध पद्धतीनं परिश्रम करत राहिल्यास आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचणं शक्य असल्याचं प्रियंका सांगते. सुरुवातीला विरोध केला असला तरी कुटुंबानं त्यानंतर ज्या पद्धतीनं पाठिंबा दिला त्या जोरावर आणि प्रशिक्षक करवंदे या सरांच्या मार्गदर्शनानं हा टप्पा प्रियंकाला गाठता आला. शाळेतल्या मातीच्या मैदानावरून सुरू झालेला तिचा प्रवास आंतरराष्ट्रीय स्तरावरील वर्ल्ड कप स्पर्धेत आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत जाऊन पोहोचलाय. पहिल्या विश्वचषक स्पर्धेच्या विजेतेपदानं ते सर्वोच्च शिखर गाठण्यासाठी आता पुढील काही दिवस प्रियंकाचा प्रवास सातत्यानं सुरू असणार आहे. बालपणी धावण्याचा वेग पाहून प्रशिक्षकांनी केलेली पारख आणि त्याची निवड सार्थ ठरवत प्रियंकानं मिळवलेलं यश तिनं केलेल्या मेहनतीची पोचपावती आहे. प्रियंका सध्या मुंबईत इन्कम टॅक्स ऑफिस या पदावर कार्यरत आहे. स्पर्धा आणि सरावासाठी सुट्टी घेऊन प्रियंका देशाची मान अधिक उंचावण्याच्या मोहिमेवर निघाली आहे. इथपर्यंत पोहोचण्याचा तिचा प्रवास हा अत्यंत थक्क करणारा आहे. सर्वसाधारण मराठी कुटुंबामध्ये जन्म, सुरुवातीला कुटुंबाकडून खेळासाठी झालेला विरोध आणि त्यानंतर मिळालेल्या प्रत्येक संधीमध्ये स्वतःला सिद्ध करून प्रियंकानं आज या क्रीडा प्रकाराचं शिखर गाठण्याच्या मार्गावरचा प्रवास केलाय आणि म्हणून देशातल्या प्रत्येक तरुणीला प्रियंकाचा आज अभिमान वाटतोय. तर याच प्रियंकाची ही यशोगाथा तुम्हाला नक्की कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.